नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्हाला पण ही रेसिपी बघून तोंडाला खूप पाणी आले असणार ना, तर नक्कीच ज्यावेळेस आपल्याला पोळी बनवायचा कंटाळा येत असेल त्यावेळेस आपण ही रेसिपी बनवू शकता. खूप साधी सिंपल आणि पटकन झटकन होणारी. तर चला आता आपण कुठेही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी मी आता तुरीची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून आता मी 2 माणसांना पुरेल इतपत अशा क्वांटिटीने करणार आहे. तुम्ही जास्त जण असाल तर जास्त डाळ घ्यायची आहे. त्याच्यानंतर स्वच्छ धुवून कुकरमध्ये घातली, त्याच्यामध्ये पाणी घातलं, थोडेसे जिरे, हळद, त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 टमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. तुम्हाला जर फोडणीत घालायचे असेल टमॅटो तर तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर कुकरचं झाकण लावून आता मी कुकरला 3-1 शिट्ट्या करून घेणार. डाळ पूर्ण गळून जाईल अशाप्रमाणे आपण त्याच्या शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर मी बारीक गॅसवर 3 शिट्ट्या पूर्ण करून घेणार आहे. आता जोपर्यंत आपल्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण एकीकडे कणिक मळून घेऊया. तर आता मी कणिक म्हणजे चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकलेली आहे, त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर थोडासा ओवा जो आहे तो त्याच्यावर कुस्करून टाकायचा आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात थोडी मिरची घातली तरी चालेल. तर ओवा कुस्करून घातल्यानंतर सर्व मिक्स करायचं आणि पाणी घालून आपण जसं पोळीचं कणिक कसं मळतो अशा प्रकारेच हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर मंडळी खूप छान आहे. ज्यावेळेस म्हणजे आपल्याला असं कधी कधी असं वाटतं पोळी पण नाही करायची, तर आपल्याला थोडं गिल्ट असतो की आपण आज फक्त खिचडीच खाल्ली. तर तुम्ही ही रेसिपी जर केली तर तुम्हाला गिल्ट पण राहणार नाही की आपण आज पोळी नाही खाल्ली, तर गव्हाचं पीठ आपल्या पोटात तर जाणार, म्हणजे पोळी खाल्ल्याचं पण ते हे होऊन जाणार. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघू शकता. तर तुम्ही बघू शकता आपली आता डाळ पूर्ण शिजलेली आहे. मी पूर्ण अशी चम्मचने ती एकजीव व्यवस्थित करून घेतली, पूर्ण अशी बारीक गळून घेतली. त्याच्यानंतर मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे 2 चम्मच, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी पूर्ण अशी तडतडू द्यायची. त्याच्यानंतर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तो नक्की आवर्जून टाका, माझ्याकडे नव्हता त्यामुळे नाही टाकला. त्यानंतर मी आलं लसूण ठेचून टाकलेलं आहे, तुम्ही त्याची पेस्ट टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याकडे सुकलेल्या 2 लाल मिरची होत्या त्या टाकलेल्या, तर म्हणजे टाकायच्याच लाल मिरच्या सुकलेली असेल ती, कारण त्याचा खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे 2 लाल मिरची टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी फक्त हळद आणि मिरची वाटीत काढ, माझ्याकडे आता माझी अशी पद्धत आहे की मी वाटीत मिरची मसाला काढून घेते, तर त्याप्रमाणे मी मिरची आणि हळद जसं लागेल याला त्याप्रमाणे काढून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, सर्व मिक्स करून त्यानंतर आपली जी शिजलेली डाळ आहे ती याच्यामध्ये टाकलेली आहे. सर्व मिक्स करायचं. कुकरमध्ये थोडंसं एक्स्ट्रा लटकलेलं असं डाळीचं, तर त्यात पाणी घालून व्यवस्थित तो कुकरही आपण धुवून असा टाकायचा आहे. तेच पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. डाळ एकदम घट्ट नाही करायची, कारण आपल्याला त्याच्यामध्ये पोळी आपण जे कणिक मळले आहे ते आपल्याला त्याची पोळी वगैरे अशी करून काप करून त्यात टाकायचे आहे. त्याच्यामुळे डाळ थोडीशी अशी पातळ धरायची आहे. त्याच्यात मी आणखी थोडं पाणी घातलेलं आहे.
त्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि वरतून आता चवीनुसार आपण त्याच्यात मीठ घालणार आहोत. तर डाळ जास्त घट्ट नाही ठेवायची, थोडी पातळच करायची, कारण ज्यावेळेस ती पोळी आपण कापून त्यात टाकणार आहोत तर ते शिजल्यानंतर घट्ट होतं, त्याच्यामुळे थोडी डाळ ही पातळच ठेवायची आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत सगळ्यात स्पेशल असा इंग्रेडियंट तो म्हणजे गूळ. गूळ घातल्यानंतर याचा खूप छान फ्लेवर येतो, त्याच्यामुळे गूळ आवर्जून घालायचा, नक्की घालायचा. तुम्हाला जर तिखट म्हणजे गोड जास्त आवडत तुम्ही कमी गूळ घातला तरी चालेल, पण घालायचा, थोडा तरी घालायचा. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठही छान असं भिजले गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला थोडं तेल लावून परत व्यवस्थित मळून घेऊयात. तर आपलं व्यवस्थित असं ते मळूनही झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं व्यवस्थित भिजले गेलेलं पीठ. त्यानंतर आता पोळीला आपण किती जितपत असा गोळा घेतो तेवढाच गोळा घेऊन आपण त्याची पूर्ण अशी पोळी लाटून घेतली आहे. आता मी तुम्हाला इथं पोळी लाटताना व्हिडिओ नाही दाखवला, कारण मी एका हातात मोबाईल पकडलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला लाटतानाचा व्हिडिओ नाही दाखवू शकली. तर त्यानंतर पोळी पूर्ण अशी लाटून घ्यायची आहे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, अशी मीडियममध्ये पोळी लाटून घेतली. त्याच्यानंतर सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे त्या पोळीचे आपण काप करणार आहोत. जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, असे एक म्हणजे जास्त बारीक पण नाही करायचे त्याचे काप आणि मोठेही नाही, एकदम मीडियम साईजमध्ये करायचे. त्याच्यानंतर परत पोळपाट असं फिरून घ्यायचं आणि परत अशा चौकोनी होतील अशा प्रकारे आपण त्या पोळीचे पूर्ण असे कट मारून घ्यायचे आहे. म्हणजे आपण शंकरपाळे कसं करतो त्याप्रमाणे, फक्त शंकरपाळे छोटे असतात तर हे थोडे मोठे धरायचे आहे. त्याच्यानंतर सर्व यांना कट मारल्यानंतर बघा असे वेगवेगळे त्याचे भाग झाले आहेत. ते सर्व भाग आता डाळ जेव्हा उकळती त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये ते सोडायचे आहे. म्हणजे डाळ उकळली गेली पाहिजेत मगच ते टाकायचे आहे. डाळ जर उकळलेली नसेल तर डाळ उकळू द्यायची, तिला अशी उकळी फुटली का मगच त्याच्यामध्ये हे असे आपण सर्व पोळीचे जे काप आहे ते करून त्यात घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी सर्व काप याच्यात घातलेले आहे. आता एकच पोळी लाटून घेतली. त्याच्यानंतर आपण जेवढं पीठ मळलं आहे त्याचे सर्व यांचे गोळे करून सर्व असे कापून याच्यात टाकायचे आहे आणि मस्त असे शिजू द्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता मी सर्व जे गोळा होता पोळीचा त्याचं कणकेचा त्याचं सर्व असे तुकडे करून त्यात टाकलेले आहे आणि झाकण ठेवून ते थोडा वेळ 5 मिनिटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर सर्व व्यवस्थित बघायचं झाकण काढून आणि हलवून घ्यायचं आहे. खाली लागता कामा नये, खाली लागत राहतं त्याच्यामधून मधून थोडंसं हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित हलवल्यानंतर आपण एकदा पोळीचं जे आहे ते आपण चेक करून घ्यायचं आहे, ते शिजलं आहे की नाही थोडं दाबून बघायचं आहे. मला तुम्हाला या ठिकाणी नाही दाखवता आलं कारण तुम्हाला माहितीच आहे मी एका हातात मोबाईल पकडलेला आहे, पण तुम्ही नक्की ते थोडंसं दाबून बघायचं. दाबून बघितल्यानंतर ते पूर्ण दाबल्या गेलं असेल तर समजून घ्यायचं शिजलेलं आहे. आपली पोळी जी आहे ती पूर्ण शिजवून घ्यायची आहे, ती कच्ची राहता कामा नये. त्यानंतर व्यवस्थित झाल्यानंतर शिजून झाल्यानंतर व्यवस्थित हलवायचं. तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही जास्त पातळ नाही, एकदम मीडियममध्ये आपली ही रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. कसं आपल्याला गिल्ट येते की आपण आज पोळी नाही खाल्ली, पण अशा प्रकारे आपण ही रेसिपी जर बनवली तर आपल्याला पोळी खायचं पण गिल्ट राहणार नाही. दोन्ही गोष्टी आपल्या पोटात सोबत जातील. आणि ज्यावेळेस वेळ कमी असेल, पोळी करायचं कंटाळा आला असेल, तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघू शकता. तर म्हणजे या रेसिपीला आमच्याकडे तरी वरण चिकुल्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात असे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे काय अजून छान छान असे रेसिपी व्हिडिओज असेल तर तुमच्यापर्यंत येत जातील. आणि मस्त सर्वात मेन म्हणजे या रेसिपीमध्ये ज्यावेळेस आपण खाणार आहोत त्यावेळेस आवर्जून गावठी तूप घालायचं, आपलं साजूक गावठी तूप, त्यांनी खूप छान चव लागते आणि खूप छान फ्लेवर येतो. तर तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा. Thank you.